नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे सेक्स प्रॉब्लेम आणि घरगुती उपचार. बऱ्याच दिवसापासून आम्ही बघतोय की आमच्याकडे खूप सारे पेशंट आल्यानंतर पहिले आल्या आल्या विचारतात, सर आम्ही 2 महिने झाले, 5 महिने झाले, 10 महिने झाले, काही घरगुती उपचार करून बघतो आहे की आम्हाला त्यात काही फरक जाणवेल का? खूप पेशंट आल्यानंतर जेव्हा आम्ही कन्फ्यूज होतो किंवा आम्ही त्यांना विचारतो की तुम्ही घरगुती म्हणजे नेमकं काय केलं, तर ते सांगतात की सर आम्हाला यूट्यूबवरती जास्ती करून अशी माहिती मिळते की लिंबू पाणी पिल्याने सेक्स पॉवर आमची वाढते. काही यूट्यूबमध्ये काही डॉक्टर सांगतात की तुम्ही रात्री अद्रकचं पाणी प्या, त्याच्याने तुमचं सेक्स पॉवर वाढेल, स्टॅमिना वाढेल. किंवा काही नुसतं व्ह्यूज मिळवण्यासाठी सांगतायत की इलायची खा. अक्षरशः हसू येतं की बरेच सारे MBBS मोठे मोठे डॉक्टर्स असं सांगतात की तुम्ही कांदा खा, लसूण खा, आणि लोकांना हे कन्फ्युजन होतं. जेव्हा पेशंट येतो की त्यांनी सांगितलं की सर ह्या मोठ्या डॉक्टरांचं जेव्हा आम्ही काही टिप्स वाचतो किंवा काही अभ्यास करतो किंवा काही त्यांचे व्हिडिओज पाहतो, तर त्या ठिकाणी ते सांगतात की तुम्ही शेवग्याचा रस प्या, शेवग्याच्या शेंगा खा, आणि आम्ही ते करत बसलो, त्यातनं तुमचा वेळ फार हा निघून गेला. तर या सांगायची बाबा अशी की हे जे यूट्यूबवरती जे काही डॉक्टर सांगतात की लवंग खाल्ल्याने तुमचा 1 तास बेडवरती स्टॅमिना मिळेल, किंवा तुम्ही हळदीचं दूध किंवा केशरचं दूध पिल्याने तुमचा स्टॅमिना हा दुप्पट होईल आणि तुमची बायको खूप खुश होईल. मोठे मोठे डॉक्टर्स यांना यूट्यूबसाठी हे व्ह्यूज मिळवण्यासाठी टाकत असतात. मग पेशंट हे घरगुती उपचार पहिले सगळेच जण करून बघतात. अद्रक खातं, कोणी पपई खातं, कोणी टरबूज खातं. मग कन्फ्युजन असं आहे की नक्की सेक्स समस्या उद्भवल्यानंतर हे काही बाबी किंवा ह्या काही घरगुती पालेभाज्या किंवा मसाले किंवा फळं किंवा तुमचं कुठल्याही प्रकारचं इलायची, लवंग याच्याने काही होतं का? तर एकदमच असं नाही म्हणता येणार तर नाही, कारण मोठ्या प्रमाणात जर लोकांना हा प्रॉब्लेम असेल तर ऑफकोर्स त्यांनी कुठल्याही डॉक्टरला स्वतःहून जाऊन भेटून त्यांना विचारपूस करायला हरकत नाही की सर, आम्ही इलायची खाऊन आम्हाला लाँग टर्म सेक्स स्टॅमिना वाढवता येईल का किंवा लवंग खाऊन वाढवता येईल का? हे सगळं हे त्यांना पर्सनल जाऊन विचारलेलं बरं राहील. पण स्वतःहून काहीतरी कोणाच तरी व्हिडिओ बघून की इलायची खाल्ल्यावर तुम्ही पलंगावर एक तास तुम्ही कमाल कराल किंवा धमाल कराल बायकोबरोबर, ऑफकोर्स हे सगळं खोटं आहे. जर तुम्हाला खरंच sexual प्रॉब्लेम असतील आणि लवंग किंवा कांदा, लसूण या प्रकारचं काही टरबूज, गाजर असतील तर लोकांनी मोठे मोठे दवाखाने किंवा हॉस्पिटल या बाबतीतले टाकले नसते. मग पुढे परत क्वेश्चन मार्क तोच येतो की घरगुती उपचार आहेत का? तर जर तुम्हाला या बाबतीत काही शंका विशंका असतील तर तुम्ही स्वतःच्या काही पर्सनल डॉक्टर्स किंवा आमच्यासारखे काही क्लिनिक्स तुमच्या गावी असतील त्यांना ऑफकोर्स जाऊन विचारलं पाहिजे की सर, ह्या गोष्टींनी मला फरक पडेल का? कारण काही पेशंट इतके खोलावर गेलेले असतात, त्यांना मोठे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले असतात, तर हे किरकोळ उपचार करून त्यांना कुठल्याही प्रकारचा फायदा होतच नाही. तर अशा प्रकारे मग त्यांना कन्फ्युजन होतं की नेमकं आता काय करायला पाहिजे, की एवढे मोठे मोठे डॉक्टर जर कांदा लसूण हे सांगतात तर आम्हाला कन्फ्यूज करतात किंवा आम्ही काय करावं. तर या रुग्णमित्रांना सांगायची बाब हीच आहे की तुम्ही चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये चांगले सेक्सॉलॉजिस्ट, ज्यांनी चांगला अनुभव असणारे सेक्सॉलॉजिस्ट यांना जाऊन जरूर विचारलं पाहिजे की सर, आम्हाला जो प्रॉब्लेम आहे तर हे घरगुती उपचाराने क्लिअर होईल का? जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल, काही वाटलं तर नाशिकला युनिक मल्टीकेअर क्लिनिकमध्ये आम्ही 11 ते 7 रोज रुग्णांना सेवा देत असतो. या ठिकाणी आल्यानंतर घरगुती उपचार आम्ही ऐकल्यानंतर त्यांना विचारलं तर ते सांगतात की सर, आमचे खूप दिवस वाया गेलेले तो. तर त्यावेळेस आम्ही त्यांच्या सगळ्या तपासण्या करून त्यांना मार्गदर्शन करून व्यवस्थित ट्रीटमेंट करून बरं करतो. तुम्हालाही ह्या समस्या भेडसावत असतील आणि तुम्ही घरगुती उपचार करून थकले असाल तर एकदा जरूर नाशिकला युनिक क्लिनिकमध्ये भेट द्यावी. धन्यवाद.